लेकरांनो पहा, आपल्या आयुष्यामध्ये काही संकट येतात, काही अडचणी येतात, अडी अडचणी येतात, बरोबर आहे. कुठल्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये येतात आणि त्या गोष्टी आल्यानंतर त्या गोष्टी खूप खरं तर खूपच लहान असतात, ह्या अशा टिंबासारख्या. पण आपण काय करतो माहिती आहे का, त्याला त्याला गिरवीत बसतो, असं गिरवीत नाही का. असं होतं लाईफमध्ये कधीतरी की आपण दवाखान्यामध्ये ऍडमिट होतो आणि पेशी कमी होतात आपल्या, तर आपण चार पाच लोकांना फोन करून सांगतो तब्येत लय खराब आहे, पेशी खराब, पेशी कमी झाल्या, पेशी कमी झाल्या, सलाईन लावून त्याचे फोटो टाकतात, कधी कधी व्हिडिओ व्हिडिओ टाकतात. महिन्यातून चार झालेलं असतं ते, किती चार दिवस, किती दिवस झालेले असते, चार. पण सव्वीस दिवस जे आनंदात झालेले असतात ना, हे सव्वीस दिवस आनंदाचे विसरून जातो आपण ह्या चार दिवसासाठी. तर लाईफमध्ये आपल्याला बऱ्याचशा गोष्टी अशा मोडता आल्या पाहिजे आपल्या आयुष्यामधल्या, तर ते आयुष्य सुंदर आहे आणि चांगले आयुष्य जगताना. आता याचं एक प्रॅक्टिकल घेण्यासाठी मी काय करायलो, एक प्रॅक्टिकल की आयुष्य जगताना काय केलं पाहिजे याचं एक छोटं प्रॅक्टिकल घ्यायलो. ये बाई, या चौकोनी बॉक्समध्ये तुला काही पण एक वाक्य लिहायचं, शब्द लिहायचा, काही लिहि, अंक, शब्द, वाक्य, काही पण लिहि, काय पण लिहि. चल वैष्णवी, पॉज करून ठेवा. तुम्हाला जे तुमच्या मनात जे वाटन ते एखादं वाक्य, सूचना, काही पण लिहा, काही पण तुमच्या मनात जे वाटन ते लिहा, अंक, अक्षर, तुम्हाला काय व्हायचंय काय नाही. चल बाय, चल चला फटाफट चला चल.
याच्यातून सांगतो काय कृतीतून काय तुमच्या लक्षात येईल तुम्ही सांगतो. ही इथून हा बॉक्स म्हणजे तुमचा मेंदू आहे. हा बॉक्स काय तुमचा मेंदू आहे. तुमच्या मेंदूमध्ये येणारे विचार आहेत. तुम्ही तीनदा विचार केला प्रत्येक विद्यार्थ्यांनी, बरोबर? तीनदा वेगवेगळा विचार लिहिला मेंदूवर. आलं लक्षात? मला म्हणायचं जर आपण ह्या मेंदूमध्ये पूर्वी केलेले विचार, पूर्वी असलेले मत, पूर्वी असलेले मतांतर जर पुसू शकलो असतो तर पुसू शकलो असतो तर हे खरे खोटे काय झालं असतं?
पुन्हा जागा तयार
पुन्हा तयार जागा तयार झाली असती आणि पुन्हा आपल्याला सेपरेट पद्धतीने ह्या मेंदूमध्ये लिहिता आलं असतं.
असतं.
पण आपण आपल्या आयुष्यात पुन्हा पुन्हा जागा तयार करत नाही. ती मला बोललीच नाही म्हणून वर्षभर मैत्रिणीला बोलत नाही. त्यानं मला एकदा पेनच दिला नव्हता म्हणून वर्षभर मित्रासोबत भांडण करतो. खरे खोटे? किती क्षुल्लक कारण असते खरंच. पण जर हे मोडता आला असतं तरी आपल्याला आता हे तर सोडून द्या समजा. तर काय झालं, त्या आईला एकदा आम्ही पाच हजार मागितले, त्यांनी तेव्हा दिलेच नव्हते. तेव्हापासून आमचं बोलणंच बंद आहे. खरे खोटे? हे जर डिलीट करता आलं ना माणूस चांगलं जीवन जगू शकतो, चांगला फ्रेश फ्रेश माइंड राहील, डबल सगळं काम करण्यासाठी मेंदू फ्रेश राहील. आलं लक्षात? म्हणजे छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात छोट्या छोट्या आपल्या, ते मी तुम्हाला म्हणलं ना, दुःख आणि आनंद याचा समतोल किती मोठा आहे जीव- जीवनामध्ये. पण आपण लक्षात कोणतं ठेवतो?
दुःख.
किती दिवसात असते? क्षणिक असते दुःख. दुःख काय असते?
क्षणिक.
क्षणिक असते. एखादा माणूस आपल्यातून निघून गेला, एका क्षणात निघून गेलाय, पण त्या माणसानं आपल्यासोबत पन्नास वर्ष जीवनात जीवनातले घातले ते माणूस विस- विसरून जाते एका क्षणासाठी. एखाद्या वेळेला आपला ऍक्सिडेंट झाला, एखादी गोष्ट आपला पाय निकामी झाला किंवा पायाने फ्रॅक्चर झालं, चालता येईना, तर आपण तेच माझं ह्या दिवशी झालं असं झालं होतं, त्या दिवशी तसं झालं होतं, पण ते पायाने तुमचे दहा वीस वर्ष सोबत दिली ना. माणूस छोट्या छोट्या गोष्टीला धरून बसतो, त्याच्यामुळे माणसाच्या जीवनावर परिणाम होतो. आनंदी राहायचं असेल तर तत्व आहे, तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी सोडून देता आल्या पाहिजे. ते बघा, ते आमच्या दोन मैत्रिणी तुमच्या गावच्या, तिघी तिघी जणी नववीतल्या विद्यार्थिनी, त्या बोलत नव्हत्या एकमेकीला, आठवले का?
हो.
आपण त्या दिवशी त्यांना गु- गुच्छ द्यायला लावला. किती दिवसापासून? पंधरा दिवसापासून. आणि त्याला विचारलं का बोलणार, ते काय म्हणले, ती मला बोलणार म्हणून मी बोलणार. अरे मग तिनं बोलत तर तू बोल ना, मग कोणीतरी बोलत तर कोणतरी बोलत, ते खरं का? पण ती बोला ना म्हणून मी बोला ना, आणि ही बोला ना म्हणून ती बोला ना. किती दिवसापासून बोलणार? पंधरा ते वीस दिवस. मग त्या दिवशी काय केलं, एक गुच्छ होता आलेला, काहीतरी कार्यक्रम होता, गुच्छ आणला होता, ते गुच्छ त्या दोघीला द्यायला लावला, माफी मागायला लावली दोघीला पण, आणि दोघीचं बी समेट घेऊन आले. आयुष्यात क्षण छोटे छोटे असतात, आपल्याला ते समजले पाहिजे. ऍक्टिव्हिटी कशी वाटली ते सांगायला आलं लक्षात? हे आयुष्य जगताना बंद झालं.